इनका खुद का नंबर नहीं है और ये हमारा चालान बना रहे हैं। देखो सर, इधर क्या नाम है आपका सर? नाम बस बोलिए ना, नाम बोलिए ना सर.
अरे, आपको जितना लेना है उतना लीजिए.
आपका पूरा नाम बोलिए बस, पूरा नाम बोलिए.
हाँ. हाँ.
नाम नाम आपका नाम
पूरा पूरा बता दिया.
बोलिए ना. नाम शर्मा रहे काय को आप?
हाँ.
कोई गलत है क्या?
अरे, गलत नहीं है. ये गाड़ी पे क्या है, हेलमेट है क्या अभी?
तो आप बोलिए ना. हाँ देखो, आप इन लोगों का नंबर देख लिए. देखो, इनका नंबर खुद का नहीं और मेरा चालान बना रहे. आपका नाम बोलिए सर.
पहले लाइसेंस बता.
अरे लाइसेंस है ना मेरे पास.
ट्रॅफिक पोलिसांच्या दुचाकीच्या नंबर प्लेटवर काळा टेप अन् दुसऱ्यांचे चलन फाडायला निघाले. या ट्रॅफिक पोलिसांना वेगळे नियम आहेत का? नंबर प्लेट लपवून वसुली करणाऱ्या दोन पोलिसांचा व्हिडिओ व्हायरल. नागपुरातील दोन वाहतूक पोलिसांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये अधिकारी वाहन चालकांना थांबवून त्यांची कागदपत्रे तपासत असताना त्यांची स्वतःच्या दुचाकीची नंबर प्लेट काळ्या फितीने झाकलेली दिसते. कळमना परिसरातील सर्जा बारजवळ ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे. नागपूर शहर वाहतूक पोलीस पुन्हा एकदा वादात सापडले आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये दोन अधिकारी रस्त्याच्या कडेला उभे आहेत. त्यांच्या स्वतःच्या दुचाकीच्या नंबर प्लेटवर काळी टेप असूनही तपासणीसाठी वाहने थांबवत आहेत. एका मोटरसायकलस्वाराने अधिकाऱ्यांना रेकॉर्ड करून काळ्या फितीबाबत विचारणा केली तेव्हा एका अधिकाऱ्याने मोटरसायकलस्वाराला त्याच्या हेल्मेटबद्दल विचारून उलटसुलट चर्चा केली. कळमना येथील सर्जा बारजवळील उड्डाणपुलाखाली ही घटना घडली असून यात सहभागी असलेले अधिकारी कॉप्टी वाहतूक पोलीस विभागातील असल्याचे सांगण्यात येत आहे. ज्या ठिकाणी अधिकारी तैनात होते तेथे वाहतूक कोंडी होत नाही, अनधिकृतपणे खंडणी वसूल करणे, वाहनधारकांना दंड देणे असे सुचवणे असे असतानाही शहर पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोणतीही उघड कारवाई न केल्याने अशा गैरप्रकारांना चालना मिळते. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Nagpur.